PM care फंडात महाराष्ट्रातून हजारो कोटी रुपये गेलेत. ते पैसे शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी वापरा, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केले. ईडीच्या भीतीनं पळून आलेल्या भ्रष्टाचारी नेत्यांचे खिसे जरी झटकले तर कॅबिनेटमध्ये 50,000 कोटी पडतील, असंही संजय राऊत यांनी म्हणाले. मुंबईत पत्रकारांशी बोलताना संजय राऊत म्हणाले, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश जिथं भाजपचं राज्य आहे तिकडे कोविड काळात अनागोंदी अराजकता माजली होती. ज्या गंगेच्या किनाऱ्यावर तुम्ही आता कुंभमेळा केला ती गंगा कोविडमध्ये बेवारस प्रेतांनी कशी वाहत होती हे सगळ्यांनी पाहिलंय. फडणवीसांनी ते फोटो पाहावेत आणि मग महाराष्ट्राच्या तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांवरती आरोप करा. फडणवीसांना हे स्वीकारत का नाहीत? भाजप हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. लडाखमध्ये दंगल झाली, दुसऱ्यांवर दोष, तुम्ही दिलेले आश्वासनं पूर्ण केली नाहीत, मग वांगचुक यांना का अटक करताय? हे भाजपचं धोरण कायम राहील. प्रश्न मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा आहे. 3-4 वर्षांपूर्वी कोविडमध्ये काय झालं हे विषय नाही. PM care फंडात किती पैसे आहेत हे मुख्यमंत्री फडणवीसांना माहीत आहे का? नसेल तर मी सांगतो, महाराष्ट्रातून किती रक्कम जमा झाली आहे. मुंबईतील फक्त फार्मा कंपन्या यांनी देखील किती लाख कोटी दिलेत माहीत आहे का? देवेंद्र फडणवीसांना माहीत नसेल, तोही आकडा मी सांगतो. PM care फंडात महाराष्ट्रातून हजार कोटी रुपये गेले. ते पैसे आता आमच्या शेतकऱ्यांचे प्राण वाचवण्यासाठी, कर्जमुक्त करण्यासाठी आम्ही मागणी केली तर चुकीचं काय? फडणवीसांनी पंजाब सरकारकडे पाहिलं पाहिजे. त्यांनी हेक्टरी 50,000 रुपयांची मदत दिली आहे. त्यांनी वाहून गेलेलं घर बांधून देण्याचं आश्वासन दिलंय. त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी योजना आखलेल्या आहेत. फडणवीस काय करत आहेत? ही राज्य करण्याची पद्धत नाही फडणवीस, आधी राज्य करायला शिका. प्रशासन म्हणजे सुडाचं राजकारण नाही. रामभाऊ म्हाळंगीमध्ये तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे. तुम्हाला हवं असल्यास आम्ही माणसं पाठवू. तुम्ही भविष्यावर बोला, या राज्याला भविष्य नाही. तुम्ही या राज्याचं वर्तमान खराब केलं आहे. शेतकरी बोलायला उभा राहिला तर तुम्ही त्यांची तोंड बंद केली आणि म्हटलं की राजकारण करू नका. हक्क मागणं हे काय राजकारण आहे का? सोनम वांगचुक हे बेरोजगाराचा हक्क मागत आहेत, हे राजकारण आहे का? भ्रष्टाचार मुक्तीची तुम्ही भाषा करायची आणि ईडीच्या भीतीने जे पळून आले, जे भ्रष्टाचारी तुम्ही बाजूला बसवले, त्यांचे खिसे जर झटकले तर कॅबिनेटमध्ये 50,000 कोटी तिथेच पडतील, असंही संजय राऊत म्हणालेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळावी, वाहून गेलेलं घर बांधून मिळावं आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी ही आमची मागणी आहे. यात राजकारण कुठं आहे? devendrafadnavis स्वतः विरोधी पक्षनेते असताना अशा प्रकारच्या आपत्तीवर काय मागण्या केल्या आहेत हे त्यांनी स्वतः टेप लावून ऐकावं, असंही संजय राऊत म्हणाले.